लक्ष्मण हाके यांच्याकडून अजितदादावरती एक विवादित बयान देण्यात आलेले, विवादित शब्द वापरण्यात आलेला आहे. आज मीडियाच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो, लक्ष्मण हाके जाणीवपूर्वक दोन समाजात तेढ निर्माण व्हावा यासाठी स्टंटबाजी केलेली आहे. आज आपल्या माध्यमातून लक्ष्मण हाकेला सांगू इच्छितो, तुम्ही आज समुद्राच्या पाण्यात जाऊन चड्डी ओली करून घेतल्या आहे, पण राष्ट्रवादी युवक काँग्रेस तुमची चड्डी केल्याशिवाय राहणार नाही. पुढच्या 8 दिवसात राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून लक्ष्मण हाकेची चड्डी करण्याची जबाबदारी आमचे. आज तू अजितदादावर जे बोललाय, तुझी लायकी नसताना तू वाक्य उपचार केलेला आहे, तुला योग्य जागा दाखवण्याची जबाबदारी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या आहे. पुढच्या काळामध्ये लक्ष्मण हाकेंनी महाराष्ट्रात फिरून दाखवावं. लक्ष्मण हाकेची हालत भटक्या कुत्र्यासारखी जर नाही केली तर युवक काँग्रेसच्या प्रत्येक पदाधिकारी लक्ष्मण हाकेला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मण हाकेसाठी खुलं आव्हान आहे. लक्ष्मण हाकेने पुढच्या 10 दिवसामध्ये महाराष्ट्रात फिरून दाखवावं. लक्ष्मण हाकेला जशास तसं उत्तर देईल. भटक्या कुत्र्याचा कसा उपचार करायचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसला माहिती आहे. त्यामुळं असे भटके प्रसिद्धीसाठी जे बोलतायत त्यांना त्याची जागा पुढच्या 8 ते 10 दिवसात राष्ट्रवादी.